अंत्रट तर्फे वरेडी येथील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला अखेरचा रामराम करत कार्यकर्ते शिवसेनेत दाखल. सावेली जिल्हा परिषद विभागातील अंत्रट तर्फे वरेडी येथील ग्रामस्थांचा शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश. महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली कर्जत विधानसभा मतदारसंघातील विकास कामांचा गुणाकार करत आमदार महेंद्र थोरवे यांनी या मतदारसंघात विकास कामांचा डोंगर उभा केला आहे. त्यामुळे त्यांच्या सक्षम नेतृत्वावर विश्वास दाखवत सावेली जिल्हा परिषद विभागातील पिंपळोली ग्रामपंचायत हद्दीतील अंत्रट तर्फे वरेडी येथील ग्रामस्थांनी आमदार महेंद्र थोरवे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश केला आहे. कर्जतमधील बाळासाहेब भवन या शिवसेना जनसंपर्क कार्यालयात या पक्षप्रवेशाचा कार्यक्रम पार पडला. त्या प्रसंगी नारायण डायरे, एकनाथ डायरे, दशरथ डायरे, एकनाथ माली, प्रकाश डायरे, संजय विरले, संदीप डायरे, साहिल सोनावले, समीर डायरे, अरविंद डायरे, प्रकाश डायरे, संजय विरले, एकनाथ सुरेश डायरे, आदेश डायरे, शशिकांत डायरे, योगेश डायरे यांनी राष्ट्रवादी पक्षातून शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश केला. या पक्षप्रवेश सोहळ्याप्रसंगी आमदार महेंद्र थोरवे, जिल्हाप्रमुख संतोष भोईर, जिल्हा संपर्क प्रमुख विजय पाटील, उपजिल्हा प्रमुख भाई गायकर, जिल्हा सहसंघटक अरुण देशमुख, विधानसभा संपर्क प्रमुख पंकज पाटील, विधानसभा संघटक शिवराम बदे, कर्जत तालुका संपर्क प्रमुख दिलीप ताम्हाणे, तालुका प्रवक्ता विलास श्रीखंडे, सह समन्वयक पंढरीनाथ पिंपरकर, खालापूर तालुका प्रमुख संदेश पाटील, खालापूर तालुका संपर्क प्रमुख संजय देशमुख, शिवसेना शाखा प्रमुख आनंद डायरे, उपशाखा प्रमुख श्रीधर डायरे आदीजन उपस्थित होते.